जर कधी माननीय manoj jarange साहेबांना काही झालं, सरकारला एक विनंती वजा इशारा देतोय का तुम्हाला सळो का पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
manoj jarange यांच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. काल रात्री पण त्यांची तब्येत खराब झाल्यानंतर त्यांना काही उपचार देण्यात आले. लोकाग्रहाखातर त्यांनी उपचार घेतले, पण आताही त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूकच आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी सकाळपासून म्हणजेच काल रात्रीपासूनच जनसमुदाय जमलेला आहे. फक्त केवळ मराठा बांधवच नाही तर इथे अक्षरशः मुसलमान असलेले हे बांधव देखील औरंगाबादहून पायी पायी आलेले आहेत. 3 दिवसापासून प्रवास करत ते इथे पायी आलेले आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार त्यांच्यावर काल गुन्हा पण दाखल झाला की त्यांनी पायी येण्याचा प्रयत्न केल्यामुळे. आपण त्यांना विचारूया काय नेमकं झालं.
मी खलीम सलीम पटेल माननीय manoj jarange साहेबांना आणि सकल मराठा समाजाला आम्ही पाठिंबा, जाहीर पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहेत. आणि तुम्ही ह्या लढाईमध्ये एकटे नाहीये, तुम्हाला एकटे पाडण्याचा प्रयत्न होत आहेत, केविलवाणा प्रयत्न तसेच चालू आहेत आणि ते पुढेही चालू ठेवणार याची आम्हाला जाणीव आहे. आणि तुम्हाला ह्या लढाईमध्ये 18 पगड समाजाची साथ मिळणार म्हणजे मिळणार. छत्रपती शिवरायांच्या काळातही आम्ही मुस्लिम मावळे म्हणून छत्रपतींच्या सोबतीला होतोच, वफादार म्हणून त्यांचे मावळे म्हणून होतो. आता श्री छत्रपती शिवराय हे आपल्यामध्ये नाहीत, परंतु छत्रपती शिवरायांची विचारधारा, त्यांचे विचार, त्यांची कर्तृत्व, त्यांची सावली आम्हाला माननीय manoj jarange साहेबांमध्ये दिसत आहे. म्हणून आम्ही या एकनिष्ठ माननीय manoj jarange साहेब करो आणि मरोच्या लढाईमध्ये आता आहेत. त्यांची शारीरिक जी पद्धत आहे ती आता खूप खालवलेली आहेत. त्यांचं शरीर उपोषण आंदोलनाला आता साथ देणार नाही आहे. या सरकारने त्यांच्या शरीराकडे पाहावं आणि जर कधी माननीय manoj jarange साहेबांना काही झालं तर मराठा समाजासोबत आम्ही कालही होतो, आजही राहू. आणि सरकारला एक विनंती वजा इशारा देतोय का तुम्हाला सळो का पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
किती लोक आले आपण आणि कधीपासून निघालेले आहेत?
आम्ही तेरवा निघालो होतो. आम्हाला छत्रपती शिवरायांना आम्ही पुष्पहार अर्पण करून निघालोय. 1000 पाऊल नाही चाललोय तो आम्हाला छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी अडवलंय आणि म्हटलंय तुम्हाला ही पदयात्रा इथं स्थगित करावी लागेल, कॅन्सल करावी लागेल, नसता तुम्हाला आम्ही अटक करणार आहोत. म्हटलं साहेब, कळकळीची विनंती आहे, अटक का करणार आहात? आम्ही माननीय manoj jarange साहेबांना आणि सकल मराठा समाजाची जी मागणी आहे मराठा आरक्षणाची, त्या मागणीला आम्ही पाठिंबा देण्यासाठी, समर्थन देण्यासाठी जातोय. माननीय manoj jarange साहेबांची तब्येत खराब आहे म्हणजे सगळं माहीत आहे, परंतु जालन्याच्या SPंनी अशी सूचना दिलेली आहे का तुम्हाला ही पदयात्रा करता येणार नाही, नसता तुम्हाला अटक करण्याचे निर्देश आम्हाला देण्यात आहे.
कधी पोहोचले तुम्ही इथे? कधी पोहोचले तुम्ही?
आम्ही रात्री पोहोचलो आहे 7-7:30 वाजता संध्याकाळी.
आता किती दिवस तुम्ही इथे राहणार? कशी तुमची भूमिका राहील?
आमची भूमिका ही आहे, आम्हाला पोलीस रोखतायत का तुम्ही तिथं जातायत, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, ह्या मथळ्याखाली ते आम्हाला रोखण्याचा प्रयत्न करतायत. थवेचे थवे निघण्याच्या स्थितीमध्ये आहेत, परंतु ह्या पोलिसांच्या दडपशाहीमुळे सकल मुस्लिम समाज इथं येण्यासाठी कसरत आहेत. मी गृहमंत्रींना अशी विनंती करील की आम्हाला माननीय manoj jarange साहेबांना समर्थन देण्यासाठी तुम्ही रोखू नका, रोखू नका, रोखू नका. एकी होऊ द्या, गुण्य गोविंदांना जगू द्या आणि एकतेचा संदेश देण्यासाठी आम्हाला इथं येऊ द्या. मराठा भावांना, माननीय manoj jarange साहेबांना आमच्या साथीची खूप गरज आहे. आम्ही त्यावेळेसही छत्रपती शिवरायांच्या सोबतही होतो, आता आम्हाला यांच्यासोबत राहू द्या. हिंदू मुस्लिम एकतेचं वातावरण बनवू द्या. तोडफोड राजकारण हे तुम्ही बंद करा, बंद करा, हीच मी कळकळीची विनंती करील.
आपण बघू शकतो हिंदू मुस्लिम एकतेचं जे सौहार्द आहे ते राखण्यासाठी मुस्लिम बांधव देखील इथे आलेले आहे. 3 दिवसापासून पायी प्रवास करून हे बंधू संभाजीनगरवरून जालन्यातल्या वडीगोद्री आंतरवालीमध्ये आलेले आहेत. हे एक अनोखं उदाहरण आपल्याला इथे पाहायला भेटत आहे आणि कालही आम्ही त्यांच्यासोबत होतो, आजही आहे आणि उद्याही manoj jarange यांच्यासोबत आहोत. छत्रपती शिवाजीराजांचे मावळे म्हणून आम्ही असंच त्यांच्यासोबत पाठिंबा राहू असं ह्या बंधूंचं म्हणणं आहे. आनंद साळी, lokmat.com, Jalna.
छत्रपती शिवाजी Maharaj की.